नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर अवकाळी बत्तीस क्विंटल किमान दर चार हजार एकशे ऐंशी रुपये, कमाल दर चार हजार एकशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती पाचोरा अवकाळी चाळीस क्विंटल किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती जिल्हा वाशिम अवकाळी एक हजार दोनशे क्विंटल किमान दर चार हजार पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर अवकाळी पंचेचाळीस क्विंटल किमान दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती र मोर्शी अवकाळी तीनशे दोन क्विंटल किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर.